Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आज आपण आपल्या devghar आत आपण देवपूजा रोजच करत असतो, तर ते देवपूजा करताना आपण त्यासोबत काही चुका देखील करत असतो. न कळत आपल्या हातून अशा काही चुका होत असतात, त्यामुळे आपल्याला आपल्या देवपूजेचं संपूर्ण फळ हे मिळत नाही आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. त्याचप्रमाणे समस्यांचा आपल्याला सामना करावा, संकटांचा सामना करावा लागतो लागत असतो. तर त्याच आज चुका काय आहेत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, आपण रोज जेव्हा आपण देवपूजा करतो तर सगळ्यात प्रथम आपल्याला दिवा लावायचा असतो, हे लक्षात घ्या. दिवा लावल्याने काय होतं ना की आपल्या जी काही आपण सेवा करतो किंवा जी काही देवपूजा करतो किंवा जे काही आपण देवपूजा करताना स्तोत्र मंत्र म्हणत असतो किंवा देवपूजा झाल्यानंतर आपण जर काही वाचत असेल, तुम्ही कुठल्याही पारायण वाचत असाल किंवा कुठलं पण तुम्ही समजा स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय वाचत असाल किंवा कुठलीही सेवा करत असाल तर ती त्याला आपल्याला अग्नी हा साक्षी असतो. म्हणून आपल्याला देवपूजा करताना सगळ्यात अगोदर हा दिवा लावायचा असतो, हे लक्षात घ्या. देवपूजा करतानाच नाही, तुम्ही कुठलीही पूजा करता आहात, तुमच्या घरात कुठली पूजा मांडणी करता आहात तरी देखील आपल्याला सर्वात प्रथम हा दिवा लावायचा असतो. कारण का तर अग्नी आपल्या सेवेचा, आपण जे काही करतो आहे, जी पूजा करतो आहे त्याचा साक्षी असतो. त्यामुळे आपल्याला सगळ्यात अगोदर हे दिवा लावायचा असतो. आणि जेव्हा जेवढी आपली आपली देवपूजा राहणार आहे, आपल्या आपण जेवढी सेवा करणार आहे तोपर्यंत तो दिवा तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. एवढं आपल्याला कमीत कमी तेल त्यामध्ये टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे मी तुम्हाला हे सांगत नाहीये की तुम्ही जास्त तेल टाका वगैरे, पण कमीत कमी आपण जेवढी सेवा करतो आहे तेव तोपर्यंत दिवा तो राहील तेवढी तेवढा आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या सेवेचा आपल्याला संपूर्ण फळ हे मिळत असतं. एवढंच काय, काही जण तर हे चोवीस तास दिवा अखंड हा सुरू ठेवत असतात. अखंड ज्योत वर्षभर बारा महिने चोवीस तास काही जण हे अखंड काहींच्या घरी खरंच अखंड तेवत असतो. तर कमीत कमी आपल्याला तेवढं शक्य नसेल तर आपण आपली सेवा संपूर्ण होईल तोपर्यंत तरी तो दिवा राहील एवढी आपल्याला एवढं त्यामध्ये तेल टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्याला देव्हाऱ्याला जाळं जळमटं हे अजिबात लागू द्यायचं नाही. भले तुम्ही महिन्यातून ते साफ करा, आठवड्यातून एक दिवस ठरवून घ्या, तुमचा सुट्टीचा जो दिवस असेल तो, किंवा महिन्यातून एका एक दिवस घेतला, अमावस्येला जरी तुम्ही साफ केलं, हे बघा आपल्याला अमावस्येला हे घर स्वच्छ करायचं असतं, म्हणजेच काय तर आपल्या घरातून जी काही दरिद्रता आहे ती आपल्याला संपूर्ण बाहेर काढायची असते, म्हणून आपण घराची अमावस्येला साफसफाई करत असतो.
त्याचबरोबर आपल्याला घरासोबतच आपल्याला देवघराची देखील अमावस्येला पूर्ण झाडझटक करायचे आहे. संपूर्ण देवारा खालून वरून क कपड्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. आपल्या देवघराला हे जाळं जळमटं लागणार नाही किंवा कचरा आपल्या देवा देवघरामध्ये जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भले आपण त्याचं देवघरामध्ये आपलं जे काही सामान असतं म्हणजे कुंकू म्हणा किंवा काही पुस्तकं असतील आपल्या देवघरामध्ये, त्याची त्याची जास्त गर्दी ही आपल्या देवघरामध्ये होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपले devghar हे बाथरूमच्या आपल्या जवळ असणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाथरूम हे आपलं आपल्या बाथरूममध्ये भरपूर अशी निगेटिव्हिटी असते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्यामुळे आपल्या शौचालयाच्या शेजारी किंवा बाथरूमच्या शेजारी आपलं devghar नसेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूजा करताना आपल्याला आपण अगोदर आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला devpooja करायची आहे. आता बऱ्याच घरांमध्ये हे छोट्या रूम आहेत किंवा सिंगल रूम आहेत, त्यांचं त्यांचं घर हे लटकलेलं असतं बघा. शक्यतो आपल्याला devghar हे लटकून ठेवायचं नाही आहे किंवा एखाद्या वर ठेवायचं नाही आहे. ते शक्यतो आपल्याला जर जमलं तर खालीच ठेवायचं आहे. जर नाहीच आहे, काहींना आता शक्यच नाही आहे कारण त्यांना सिंगल रूम असते, एकच रूम असते आणि त्यामध्ये सगळं काही ॲडजस्ट करायचं असतं, त्यामुळे त्या काहींचे घरं हे वरती असतात. तर त्यांनी देखील हे कमीत कमी तुम्ही उभं राहून जरी devpooja करत आहात तरी आपल्याला आपल्या पायाखाली हे आसन घ्यायचं आहे अगोदर आणि त्यानंतरच आपल्याला त्या ती devpooja करायची आहे. हे बघा, असं मानलं जातं की आपण आसनावर बसलो तरच आपल्याला आपल्या देवपूजेचं हे फळ मिळत असतं. कुठल्याही सेवेचं आपण जर आपण आसनावर बसून किंवा उभं राहून जर कर केली तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं, नाहीतर ते स सर्व निघून जातं असं म्हणत असतात. त्यामुळे आवर्जून आपल्याला कुठलीही सेवा करताना किंवा devpooja करताना आपल्याला अगोदर आसनावर बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे. मानले जर आपल्या देवघरामध्ये होत असेल जर सुकलेली फुलं वगैरे ही आपल्याला रोजच्या रोज बदलायची आहे आणि तिथे देखील तुम्ही जिथे कुठे ती सुकलेली फुलं निर्माल्य तुम्ही साचवता आहात तर ते सुद्धा जास्त दिवस राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्वच्छता ही राखायची आहे, त्यामुळेच आपल्या देवघरामध्ये जर आपण स्वच्छता राखली तर आपल्या घर संपूर्ण घरामध्ये त्याची पॉझिटिव्हिटी पसरत असते. बरोबर आपल्या देवघरामध्ये देवांची पूजा, देवांना रोज आंघोळ घातल्या जाईल याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला जर शक्य नसेल की रोज पंचामृताने आपण आंघोळ घालावी, पण कमीत कमी आपण पाण्याने जरी आंघोळ घातली तरी देखील चालते, पण आपल्याला रोज त्यांना आंघोळ घालायला विसरायचं नाही आहे. आपल्या देवघरामधला जो काही दिवा आहे तो आपल्याला अगदी चिकट होऊ द्यायचा नाही, तो देखील स्वच्छ राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण ते अग्नीने साक्षी आपण मानल्या जातो आणि त्यामुळेच आपण जर अस्वच्छता ठेवली तर तिथे निगेटिव्हिटी, आपले निगेटिव्ह स्पंदनं त्याचे निर्माण होत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये हे सुगंधी वातावरण राहील, आपल्या देवघरामध्ये हे स्वच्छता राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये आपल्याला खंडित मूर्ती कुठलीही ठेवायची नाही किंवा खंडित फोटो, तुटलेला फुटलेला फोटो असेल तर तो देखील ठेवायचा नाही. तो आपल्याला ते फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती तुम्ही विस विसर्जित करू शकता, हे लक्षात घ्या. त्याला थोडासा नैवेद्य वगैरे दाखवून, साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवून तुम्ही ते विसर्जित करू शकता. पण आपल्या देवघरामध्ये आपल्या मूर्त्या या खंडित नसतील किंवा फोटो कुठला तुटलेला फुटलेला नसेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कमीत कमी देव आपल्याला ठेवायचे आहेत. जे काही जास्त गर्दी आपल्या देवघरामध्ये होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर काही जणांचं काय असतं की प्रत्येक तीर्थक्षेत्रावर गेले की ते तिथून नवीन देव घेऊन येतात आणि सगळ्या देवांना आपल्या देवघरामध्ये हे हे जागा देत असतात की त्यामुळे काय होतं ना की त्यांच्या देवघरामध्ये पूर्ण अशी गर्दी होऊन जाते आणि सुटसुटीत वाटत नाही. जे आपलं devghar हे सुटसुटीत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सगळे देव एकमेकांवर पडलेले राहतात किंवा जागा नसल्यामुळे एकदम एकमेकावर ठेवलेले राहतात किंवा चिटकून चिटकून ठेवलेले राहतात, असं आपल्याला करायचं नाही. आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांमध्ये थोडीशी एक इंच जरी जागा राहील तर अशी आपल्याला असं आपल्याला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. आपल्या देवघरामध्ये ही तीन फुटापेक्षा जास्त उंच मूर्ती राहणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तीन फुटाच्या कमीच आपल्याला देवघरामध्ये आपल्या देवांच्या मूर्त्या किंवा फो देवांच्या मूर्त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. आपल्या देवघरामध्ये आपल्याला भगवान शंकरांचा ही तुम्ही पिंड स्वरूपातच आपल्याला devpooja करू शकता, पण आपल्याला भगवान शंकरांची ही नाग असलेली किंवा नंदी असलेली असा फोटो आपल्याला पूजा क करता येत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला आपण भगवान शंकरांची, भगवान महादेवांची ही पिंडी स्वरूपात पूजा करू शकतो, पण आपल्याला नाग असलेली किंवा नंदी स्वरूपात पूजा आपल्याला देवघरामध्ये भगवान शंकरांची करता येत नाही. जर तुमच्याकडे असेल तर ती विसर्जित करून द्या. तुम्ही पिंडी स्वरूपात ही रोज पूजा केली तरी देखील चालेल. त्याचबरोबर हनुमानाची देखील आपल्या देवघरामध्ये पूजा केली जात नाही. हे बघा, हनुमान हे ब्रह्मचारी आहेत, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे आपण संसारिक माणूस आहोत म्हणून हनुमानाची सुद्धा आपल्या देवघरामध्ये ही पूजा केली जात नसते.
याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसलंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असे. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.